नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भटकंती एक्सप्रेस या चॅनलमध्ये. आणि दिवाळीची दोन हजार पंचवीसची सहल चालली आहे संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादला. सुरुवातीला आपण थांबलो आहे मौर्य मिसळला. येथे आम्ही मिसळपावचा नाश्ता केला. ही मिसळपाव अनलिमिटेड मिसळपाव आहे. खूप चविष्ट, खूप स्वादिष्ट अशी ही मिसळ आहे. ह्याच्यात आपल्याला सर्व काही खायला भेटते. आता आपण आलो आहे रांजणगावच्या महागणपतीला. अष्टविनायकांपैकी एक असलेला हा रांजणगावचा महागणपती. बाहेर आल्यावर हा आपल्याला भव्य प्रवेशद्वार असे दिसते. आतमध्ये गेल्यावर दुतर्फी दुकानेही दिसतात, फक्त पार्किंगचेच प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर जरासं पुढे आल्यावर वरती जाऊन आपण दर्शन रांगेकडे उभे राहतो. थोड्याशा पायऱ्या चढल्यावर भव्य अशी दर्शन रांग आणि दर्शन हॉल आपल्याला दृष्टिक्षेपास पडतो. एवढे बार का म्हणून ला का म्हणून लावले असावेत एवढे मोठे हॉल? का संकष्टी चतुर्थीला येथे खूप मोठी गर्दी असते, त्यामुळेच हे दर्शन बार्स येथे लावले गेलेले आहेत. आम्ही गेलेलो तेव्हा सुदैवाने जास्त गर्दी नसल्यामुळे आमचे दर्शन लवकर झाले. तुम्हीच बघू शकता किती गर्दी इथे होत असावी.
Caught in the rhythm of
हळूहळू या रांगेतून आम्ही पुढे सरकत असत.
Teach me the language of rustling
ज्याच्यानंतर पुढे गेल्यावर आपल्याला पेशवेकालीन बांधकाम दिसते. या कमानी सुमारे दीडशे ते दोनशे वर्षाच्या पूर्वीच्या असाव्यात आणि हे मंदिरातले आतले बांधकामही पूर्ण पेशवेकालीन आहे. हे तुम्ही आतमध्ये गेल्यावर पाहालच. पुढे गेल्यावर भव्य असे सभामंडप दिसते. दिवाळी असल्यामुळे ते आपल्याला आकर्षक लाईटींनी सजवलेले दिसते.
The dawn paints gold
बाजूनेच पेशवेकालीन बांधकाम आणि हे लाकडी बांधकाम ही आपल्याला आतमध्ये दिसते.
While rivers whisper truth as they flow down.
मंदिराकडून बाहेर आल्यावर आपल्याला एक विहीर दिसते. त्या विहिरीकडूनच लोक आधीच्या काळी पाणी काढत असत. महागणपतीच्या येथे मोबाईलने रेकॉर्डिंग करणे निषिद्ध आहे, त्यामुळे आपणास गणपतीचे दर्शन झाले नाही. येथे आम्ही काही फोटो काढलेले आहेत.
Step on the forest floor.
ही जी विहीर, त्यावेळेला लोक या विहिरीतून पाणी काढत असत आणि आपली तहान भागवत असत. थोड्याच वेळाने मंदिरातून बाहेर निघायला आम्हाला काळोख झाला आणि आम्ही औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला जायला निघालो.
Brimming with
मी आणि सावली पुढच्या ड्रायव्हर सीटवर बसलो. त्याच्यानंतर रात्री आम्हाला इथे यायला उशीर झाल्यामुळे थेट व्हिडिओ सकाळीच काढला. हे खुलताबादचं एक रेस्ट हाऊस आहे, जे निजामाच्या काळाचं आहे. सुमारे एकशे तीस वर्षापूर्वी हे बांधले गेलेले होते. इथे औरंगाबादमधील चांगल्या चांगल्या ठिकाणांचे फोटोही लावलेले आहेत. हे प्रत्येकाला वेगवेगळी खोली राहण्यास दिली गेलेली होती.
Of
ही माझ्या काकाची आणि काकीची खोली. येथील वेड निजामाच्या वेळे वेळेचे असावेत.
Stories breath of the breeze.
हे आतली कपाटं जी तुम्ही आता बघत आहात, हे एकशे तीस वर्षापूर्वी निजामांनी वापरले असावेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर, भव्य, दिव्य असा हा निजामाचा महाल असावा. आणि एकोणीसशे साठमध्ये यालाच शासकीय विश्रामगृहात तब्दील करण्यात आले आणि येथे माझ्या काकामुळे आम्हाला इथे राहावयास मिळाले. इथे आम्ही काही फोटोशूटही केले. मी, माझी बहीण, माझी काकी, माझे बाबा ह्या सगळ्यांनी इथे फोटोशूट केलं. आणि सकाळीच आम्ही इथून भद्रा मारुतीचं मंदिर बघायला निघालो. येथे आपल्याला काही लोकांचे मोठमोठे बांधलेले मकबरेही दिसतात. रस्त्यालगतच सुमारे पंचवीस एक मकबरे तरी दिसले असतीलच. रात्री खूप दमून आल्यामुळे रात्री आम्हाला काही व्हिडिओ करता आलेच नाहीत. भद्रा मारुतीकडे जाताना आपल्याला दोन कमानी लागतात. हे आले भद्रा मारुतीचे मंदिर. या मंदिरात बाहेर अशी पार्किंग आहे आणि थोडंसंच पुढे गेल्यावर समोर आपल्याला भक्त निवास आणि दुतर्फा दुकानं दिसतात. सकाळी लवकर गेल्यामुळे दुकाने बंदच होती. हे तुम्ही पाहू शकता किती दुकाने आहेत. हे समोर गेल्यावर भक्त निवास आणि आपण लेफ्ट साईडला वळल्यावर भद्रा मारुतीचे मंदिर आपल्याला बघावयास मिळते. इथे दूध पेढा, कंदी पेढा, त्याच्यानंतर अनेक लाडवांचे प्रसाद ही आपल्याला बघायला मिळतात. हा मंदिराचा कळस तुम्ही पाहू शकता. बाहेर आपल्याला वीस रुपयात लाडू प्रसाद मिळतो. आतमध्ये गेल्यावर हे झाडाच्या इथे शंकराच्या पिंडीत आपण पूजा करू शकतो. भद्रा मारुतीच्या इथे मोबाईल कॅमेरा निषिद्ध असल्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. येथे पाहू शकता माझे बाबा कसे देवाचे पाया पडत आहेत.
मी आणि माझे.
तुम्ही पाहू शकता मी, माझे बाबा, आजोबा पाया पडून झाल्यानंतर आम्ही सगळे देवळाच्या बाहेर निघालो. एलोरा केव्सला आल्यानंतर सर्वांना भूक लागली आणि आम्ही सगळे नाश्त्याला बसलो. या चित्रात तुम्ही माझ्या बहिणीला मॅगी खाताना बघू शकता. एलोरा केव्समध्ये आल्यानंतर आम्ही ऑनलाईन पद्धतीने तिकीटं काढली. एलोरा लेणी बद्दल माहिती गेली तर ही महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील सध्याचे छत्रपती संभाजी नगर येथील एक ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे स्थळ आहे. येथे आम्ही काही फोटोग्राफीही केली. याच्याबद्दल सांगायचं झालं तर युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून याला मान्यता मिळाली आहे. वेरूळ गावाच्या जवळ औरंगाबाद शहरापासून सुमारे तीस किलोमीटरच्या अंतरावर या लेणी बांधल्या गेलेल्या आहेत.
या लेणी बघताच डोळ्याचे पारणेच फिटून जाते. या लेणीचा बांधण्याचा काळ पाचवा इसा पाचवी इसा ते दहावे इसा या शतकाच्या दरम्यान चालू होते. येथे बौद्ध, हिंदू, जैन धर्मीय लोकांनी आपापल्या श्रद्धास्थानांची निर्मिती येथे केली होती. येथे जर बघायचं झालं तर एकत्र चौतीस लेण्या आहेत. त्याच्यातल्या बारा बौद्ध, सतरा हिंदू आणि पाच जैन लेण्या आपल्याला बघायला भेटतात. ज्याच्यातली सर्वात मोठी आणि भव्य लेणी म्हणजे लेणी क्रमांक सोळा म्हणजेच कैलास मंदिर, जे आपण आता बघत आहात. एलोरा लेण्यांमधील सर्वात प्रसिद्ध व भव्य लेणी म्हणजे कैलास मंदिर. हे संपूर्ण मंदिर एका विशाल दगडातूनच कोरले आहे, म्हणजेच एकाश्मक रचना, मोनोलिथिक आर्किटेक्चर आहे. हे मंदिर भगवान शिव यांना अर्पण केले आहे आणि म्हणूनच याला कैलास, कैलास पर्वतातील शिवाचे निवासस्थान असे नाव देण्यात आले. याची स्थापत्य व कलाकुसर बद्दल बोलायचे झाले तर मंदिर डोंगर माथ्यापासून खालच्या दिशेने कोरलेले आहे. सुमारे दोन लाख टन दगड काढून टाकण्यात आला असा तज्ज्ञांचे मत आहे. मंदिराची उंची सुमारे शंभर फूट, लांबी दोनशे सत्तर फूट आणि रुंदी एकशे पन्नास फूट आहे. संपूर्ण परिसरात देवी देवतांचे चित्र आपल्याला दिसायला भेटते. येथे रामायण आणि महाभारती काळातील विरघळीही दिसायला भेटतात, जे वाचून आपण त्याच्यातले प्रसंगांचा अनुभव घेऊ शकतो. इथे बाजूला तुम्ही काही लेण्या, गुफा बघत आहात आणि त्यातूनच हा कैलास लेणीचा घेतलेला एक सुंदर दृश्य आहे. इतिहासकारांच्या मते हे मंदिर राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम यांनी बांधले होते. कैलास मंदिर हे जगातील सर्वात मोठे एकाश्मक शिल्प मानले जाते. असे बांधकाम त्या काळात कसे शक्य झाले हे आजही शास्त्रज्ञ आणि स्थापकांसाठी एक कोडेच बनून राहिले आहे. बघू शकता त्यावेळेला किती सुंदर सुंदर भगवान विष्णू, शंकर, लक्ष्मी या सर्व देवी देवतांचे चित्र काढले आहे. येथे आपण भगवान विष्णूंचे दशावतार, दहा अवतार ही बघू शकतो. मंदिरांच्या भिंतीवर रामायण आणि महाभारतावर आधारित शिल्पे कोरलेली आहेत. नंदी मंडपातून भगवान शिवाच्या गर्भगृहाचे दर्शन होते, जे आपण वरती जाऊन पाहणारच आहोत. येथे आपल्याला खूप हत्ती म्हणजेच रक्षक मंदिराच्या आजूबाजूला दिसत आहेत. कैलास मंदिर हे भारतीय स्थापत्यकलेचा शिखरबिंदू मानले जाते. हे केवळ धार्मिक नाही तर अभियांत्रिक, कलात्मक आणि सांस्कृतिक दृष्ट्यानेही महान कार्य आहे. सुंदर कातळशिल्प आपल्याला इथे बघायला भेटतात. हा विष्णूंचा वराह अवतार आपण इथे पाहू शकतो. विष्णूंचे असे दहा अवतार दहा कॉलम्समध्ये कोरले गेलेले आहेत. येथे काही पौराणिक जीव ही आपल्याला दाखवलेले आहेत.
थोड्याच वेळाने आपण मंदिराच्या वरती जाऊ, तेव्हाच आपल्याला मंदिराच्या वरचे शिल्पही बघायला भेटेल. समोरच आपण रामायण काळातील विरघळी बघू शकतो. आजूबाजूला जे दोन स्तंभ होते ते ऋद्धी आणि सिद्धीचे स्तंभ. हे मंदिराचे बाहेरचं दृश्य आहे. येथे आपल्याला ब्राह्मी लिपीत काहीतरी लिहिल्यासारखे भासते. त्यावेळेला लोकांनी काहीतरी येथे लिहिले असावे. ही मंदिराची आतली बाजू तुम्ही पाहू शकता. एका दगडात त्यावेळेला हे एवढं कसं कोरलं असेल? ना त्यांच्याकडे कुठली मशीन होती ना टेक्नॉलॉजी होती, तरी पण त्यांनी एवढे बारीक काम कसे केले असेल हा आजही प्रश्न सर्वांना पडतच असतो. हे मंदिराचे सोळा खांब आहेत. या सोळा खांबामुळेच या लेणीला लेणी नंबर सिक्स्टीन असे म्हणले जाते. एलोरा लेणी आणि कैलास मंदिर हे भारतीय संस्कृती, धर्म आणि या कलेचे अमूल्य वारसा स्थळ आहे. हे स्थळ पाहताना मानवाने किती प्राचीन काळी अद्भुत कलात्मक आणि तांत्रिक प्रगती केली होती याची जाणीव होते. कैलास मंदिर हे शिल्पातून साकारलेले पर्वत म्हणावे असे म्हणणे आपल्याला वावगं ठरणार नाही. येथे मनुष्याने सुमारे दोन हजार वर्षापूर्वी केलेली चित्रेही आपण पाहू शकतो. मंदिराच्या बाहेर आल्यावर आपण आजूबाजूचा सुंदर परिसर ही पाहू शकतो आणि मंदिराचं एक पूर्ण ग्लिम्स ही आपण बाहेर आल्यावर घेऊ शकतो. इथे आपल्याला अनेक लोक फोटो काढतानाही दिसत आहेत. आपल्याला मंदिराच्या दरवाजावरची नक्षी, त्याच्या आजूबाजूची झाडे, निसर्गरम्य वातावरणाचा आनंदही अवश्य आपण इथे येऊन घेऊ शकतो. हे मंदिर जरी एका राजाने बांधले असले तरी हे खूप साऱ्या राजांचे आणि खूप साऱ्या वेळेचे एकत्र केलेले योगदान म्हणून हे मंदिर आज आपल्याला उभे राहिलेले दिसते. येथे माझा काका आणि माझे बाबा मंदिराच्या येथे फोटो काढताना दिसत आहेत. एवढं भव्य दिव्य मंदिर एवढ्या वर्षांपूर्वी कसं बनवलं असावं हा प्रश्न मला सारखा सारखा इकडे पडत असावा. कैलास मंदिर हे आजही इतक्या सुंदर प्रकारे उभं आहे हे बघून मला खूप आश्चर्य आश्चर्य वाटते. या मंदिराला राष्ट्रकूट राजांनी पूर्ण पांढरा रंग केलेला, कारण का त्यांना असे भासवायचे होते की हे मंदिर स्वयं कैलासाची प्रतिमा आहे. त्यामुळे त्यांनी हे मंदिर चमकावं म्हणून या मंदिराला संपूर्ण पांढरा रंग केलेला. कालांतराने ऊन, पाऊस, वारा, वादळ हे लागून लागून या रंगाचा वरचा प्लास्टर निघून गेलेला आपल्याला इथे दिसतो. त्याच्यानंतर आम्ही तिकडून निघाल्यानंतर डायरेक्ट दौलताबादच्या किल्ल्याच्या इथे पोहोचलो.
तिकडून आपल्याला चांद मिनार, दौलताबादच्या किल्ल्यावरचा चांद मिनार आपल्याला दिसून येतो. दौलताबाद किल्ल्याचा परिचय घ्यायचा म्हणजे हे महाराष्ट्रातील औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहराच्या जवळ असलेले अत्यंत प्रसिद्ध आणि ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला भारतातील सर्वात अभेद्य आणि भक्कम किल्ल्यांपैकी एक मानला जातो. त्याच्या रचनेत लष्करी दृष्टीने अतिशय शहाण शहाणपणाने आणि कलात्मकतेने बांधकाम केलेले आहे. बाहेर आल्यावर आपल्याला लोक आपल्या आपल्या गोष्टी विकताना दिसतात. दौलताबाद किल्ला हा एक ऐतिहासिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचा आहे. दौलताबाद किल्ल्याचे मूळ नाव देवगिरी किल्ला असे होते. तो यादव राजवंशातील राजा भिल्लम यांनी इसन इसवी सन अकराशे सत्याऐंशी मध्ये बांधला. दिल्ली सुलतान काळात इसवी सन तेराशे सत्तावीस मध्ये दिल्लीच्या सुलतान मोहम्मद तुगलक यांनी या किल्ल्याचे नाव बदलून दौलताबाद असे ठेवले. त्यांनी आपली राजधानी दिल्लीहून दौलताबादला हलवण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. म्हणून हा ह्या किल्ल्याला इतिहासात तुगलकची राजधानी म्हणून ओळखला जातो. दौलताबाद किल्ल्यावर पुढे बेहमनी, निजामशाही, मुघल आणि हैदराबादच्या निजामांचे राज्य होते. त्यामुळे या किल्ल्याने अनेक राजवटींची सत्ता पाहिली आहे. किल्ल्याची रचना व वैशिष्ट्य. किल्ला दगडात कोरून तयार केलेला आहे आणि त्याभोवती मजबूत भिंतीही आहेत. प्रवेशद्वार इतके चतुराईने बांधले आहे की शत्रू आत प्रवेशच करू शकणार नाही. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट बीबीच्या मकबऱ्याला पोहोचतो. हे आपण बीबीच्या मकबऱ्याचे बाहेरचे स्थळ बघत आहोत. हे बीबीच्या मकबऱ्यातले आतले आहे. बीबी का मकबरा हा महाराष्ट्रातील औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे असलेला एक सुंदर व ऐतिहासिक स्मारक आहे. या मकबऱ्याला अनेक अनेकदा दख्खनचा ताजमहाल असे म्हटले जाते. हा मकबरा औरंगाबाद शहराचा शहराच्या सदर बाजाराच्या उत्तरेला सुमारे तीन किलोमीटर अंतरावर आहे. बीबी का मकबरा हा मुघल बादशाह औरंगजेबाचा मुलगा प्रिन्स अझम शहा याने आपल्या आईसाठी दिलरस बनो बेगम हिच्या स्मरणार्थ सोळाशे साठच्या सुमारास बांधला. बीबी का मकबरा ही अगदी ताजमहालची प्रतिकृती आहे. आतमध्ये आपण भव्य दरवाजेही पाहू शकतो. त्याच्यानंतर आपण आलो ते डायरेक्ट पानचक्कीवर. इथे आपण खूप सारे दुकाने बघू शकतो. हे सुमारे सहाशे वर्ष जुनं वडाचे झाड आपण इथे पाहू शकतो. हे वर्ष चौदाशे इसवी सन पासून येथे आहे. पानचक्की हे महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन जलचक्रावर चालणारे वॉटर मिल आधारित यंत्र आहे.
हे स्थळ मुघल काळात बांधण्यात आले असून वैज्ञानिकदृष्ट्या अत्यंत कौशल्यपूर्ण आणि अद्भुत मानले जाते. पानचक्की म्हणजेच पाण्याने चालणारी पीठ गिरणी यंत्र. इथे आपण ते पाण्याने चालणारं चक्र पाहू शकतो. पानचक्कीची निर्मिती इसवी सन सतराव्या शतकात सुमारे सोळाशे पंच्याण्णवच्या सुमारास करण्यात आली. हे बांधकाम मुघल काळात औरंगजेबाच्या राजकाळात झाले. या यंत्राचा उपयोग मस्जिद आणि दर्ग्यातील संत व यात्रेकरूंना अन्नधान्य दळण्यासाठी, पीठ तयार करण्यासाठी केला जात असे. म्हणजेच हे फक्त यंत्र नव्हते, तर धार्मिक सेवेशी जोडलेले साधन होते. पानचक्कीची रचना आणि कार्यपद्धती जर बघितली तर पानचक्कीतील पाणी सुमारे आठ किलोमीटर लांब डोंगरातून हिरवा नदीपासून भूमिगत नालींद्वारे आणले आहे. हे पाणी अत्यंत हुशारीने दगडी पाईपापासून प्रवाहित केले जाते. ह्याच्यानंतर आपण त्यावेळेला लोक जे जेवायला बसायची ते स्थळ पाहणार आहोत. हे स्थळ म्हणजे नॅचरल एसीच. वरती पाणी आणि बाजूला पाण्याचा सोत्र असल्यामुळे हे स्थान अत्यंत गार आहे. इथे त्या काळी लोक जेवायला बसायचे. तुम्ही पाहू शकता किती कौशल्यपूर्वक बांधकाम केले आहे आणि येथे कधीही वरतून पाणी गळत नाही. पानचक्कीच्या परिसरात एक मोठा पाण्याचा तलाव, फवारे, बाग आणि मस्जिद आहे. तलावात कमळ आणि मासे दिसतात. हे आपण तिकडच्या संतांच्या गोष्टी बघत आहोत. त्यांची जपमाळ, त्यांचे कपडे, नंतर त्यांच्या पादुका व त्यांचे जेवण बनवण्याची भांडीही आपण आतमध्ये पाहू शकतो. सतराव्या शतकात इतक्या लांब अंतरावरून भूमिगत पाणी आणण्याची कल्पना आणि अंमलबजावणी ही त्या काळातील अभियांत्रिकी कौशल्याचे कमाल मानली जाते. ही चक्की त्यावेळेला दळण वाटण्यात वापरत असत. त्या तलावात आपल्याला खूप मासे दिसत आहेत. हे मासे यांनी पाण्याच्या शुद्धीकरणासाठी पाण्यामध्ये सोडले असावे. हे त्याच्यानंतर आपण तिकडच्या मामा भांज्यांच्या कबरीच्या इथे पोहोचतो. इकडे त्या दोघांची कबर एकत्र ठेवली आलेली आहे. त्याच्यानंतर तिकडून निघाल्यानंतर अहिल्यानगरच्या थोड्याच आधी आम्ही दुपारी जेवायला थांबलो. परतीच्या प्रवासात आम्ही तिकडे जेवायला थांबलो असताना गार्डनमध्ये मी आणि सावली एकत्र झोपाळ्यावर खेळत होतो. हॉटेल द्वारका प्युअर व्हेज येथे आम्ही जेवण जेवण जेवलो आणि त्याच्यानंतर पुण्याच्या शिरूर येथे आम्हाला भयंकर ट्रॅफिक लागली. ट्रॅफिकमध्येच आम्हाला खूप वेळ गेला. काकीने तर ट्रॅफिकमध्ये मानच खाली टाकली होती. सावली खूप कंटाळली होती आणि ती झोपली. ट्रॅफिक हळूहळू सुटायला लागले होते आणि आम्ही पुण्याच्या दिशेने जात होतो.
Latido fuerte.
तुम्ही पाहू शकता शावलीनी कशी आयडियाप्रमाणे झोपली आहे.
Take me
हे शनिवार वाड्याचे बाहेरचे दृश्य. पण दुर्दैवाने आम्ही जेव्हा गेलो तेव्हा शनिवार वाडा बंद झाला होता. पण सुदैवाने लाल महाल सुरूच होता. आम्ही लाल महालाच्या आतमध्ये बघायला गेलो. दिवाळी असल्यामुळे लाल महाल अत्यंत जगमगून उठला होता. तुम्ही बघू शकता लाल महालचे फ्लोअर्स तुम्ही इथे बघू शकता.
Shine like
आमचा प्रवास अत्यंत सुंदर झाला.
शेवटचे सव्वीस सेकंद.
त्याच्यानंतर आपण लाल महालाची स्थापत्यकलाही पाहू शकतो. येथेच शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती. आतमधून आता वाड्याची डागडुजी केलेली आपल्याला दिसते, परंतु वर लाल महाल खूप सुंदर होता. हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला खूप मेहनत, परिश्रम लागले. एडिटिंग करायलाही खूप मेहनत व परिश्रम लागतात. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही फक्त व्हिडिओ बघता पण लाईक नाही करत. तुम्ही जर लाईक केलात तर असेच व्हिडिओ करायला आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आता आमचा हा परतीचा प्रवास खूप छान होता. पौडमधून निघाल्यानंतर ही दोन ते तीन किलोमीटरची लांब आम्हाला ट्रॅफिक लाईन आम्हाला बाजूला जाताना दिसेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला. धन्यवाद.